कधीतरी.
छत्रपती संभाजीनगर अ, मधील एक अ, ज्वेलर्सचं दुकान आहे, गोपिका ज्वेलर्स. यामधून सनी एक यांनी या ठिकाणी व्हिडिओ शूट केला होता. काल परवा हा व्हिडिओ जो होता खूप मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाला. अ, त्यांनी तो त्यांच्या इन्स्टा पेजला व्हायरल केला होता. त्यानंतर तो व्हिडिओ अख्ख्या महाराष्ट्रामध्ये व्हायरल झाला. आता प्रेमाचं एक प्रतीक म्हणून सनी लोक ताजमहल असतील वगैरे अशा गोष्टी अ, पूर्वीच्या दाखवण्यात येतात किंवा त्या प्रेमासाठी शाह शहाजहानने मुमताजसाठी ताजमहल बांधला असंही या ठिकाणी एक कहाणी आहे. पण अ, आपल्या बायकोच्या प्रेमासाठी एक वृद्ध आजी आजोबा या अ, ठिकाणी आले होते आणि त्यांचा तो व्हिडिओ खूप व्हायरल झाला. तो व्हिडिओ याच अ, ज्वेलर्सच्या दुकानामधला होता. त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहेत आणि ते घटनाक्रम काय होता त्याविषयी त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
अ, तो व्हिडिओ जो ब- व्हायरल झाला होता, तो व्हिडिओचा घटनाक्रम कसा होता आणि ते आजी आजोबा तुम्हाला कसे भेटले होते त्याविषयीचा तो जो घटनाक्रम होता तो एक सविस्तर सांगा.
हो. अ, काय आहे की आमचं एक गुलमंडीला शॉप आहे जुनं. त्या ठिकाणी अ, ते आजी आजोबा आले होते. त्यांच्याशी मी तिथे भेटलो होतो. पण मी कामानिमित्त मॅझिनाईन फ्लोअरला गेलो तोपर्यंत ती बाहेर निघून गेली होती आणि ते थोडंसं मला खटकलं. त्यानंतर अ, मी माझ्या कामानिमित्त आपलं दुसऱ्या शोरूमला आलो. वरती माझं ऑफिस आहे तिथे जाऊन बसलो. माझं काही काम करत होतो. त्यावेळेस आहे ना अ, माझा मुलगा आला. एक दोन एक तासाचा अंतर असेल, या तास दीड तासाचा. तर त्यावेळेस ते अ, तो मुलगा आला, म्हणे ते आजी आजोबा खाली आलेले आहेत. तर मी खाली आलो तोपर्यंत त्यांनी ना काही दोन दागिने, एक माळा आणि अ, मंगळसूत्राची वाटी खरेदी केलेली होती. तर अ, इथे ठेवलेली होती याच काउंटरला. तर अ, मी त्यांना म्हणलं, बाबा मला ओळखलं का? ते म्हणे हो. अ, म्हटलं मी त्या शोरूममध्ये तुम्हाला भेटलो होतो. तुम्ही तिथे ना आजींना काहीतरी घ्या असं काठीने डिवचत होता, काहीतरी घे ना तू. तर त्यांचं ते अनोखं प्रेम होतं. आणि हा ना मग ती तिला काही आवडनाच म्हणे. मग मी तिला म्हणत होतो काहीतरी घे बाई. तर त्या या ठिकाणी आल्यानंतर मी त्यांना म्हणलो, अरे किती पैसे आणले तुम्ही सोबत? तर म्हणे हे काय? म्हणलो अरे बापरे इतके पैसे? त्यांना वाटलं कमी पडले काय, म्हणून त्यांनी ना खालून दोन पोटली काढल्या, म्हणे याच्यामध्ये पण आहे. त्याच्यामध्ये मी हात लावला, चिल्लर होती. मी म्हटलं हे नको मला. त्यानंतर ते म्हणे नोटा पाहिजे का? मग त्यांनी अ, त्यांच्याकडचं अ, आजींना म्हटलं, ए तुझ्याकडे मी पैसे दिले होते ना काही, ते पैसे दे. तर ते दहा दहा वीस वीसच्या नोटा होत्या, मी त्या घेतल्या आणि अ, म्हटलं बाबा एवढे काही पैसे नको. अ, तर मी त्या आजींच्या आजीकडे दिल्या, अ, बाबांच्या बाबांकडे दिले. म्हटलं तुमचा आणि पांडुरंगांचा जर आशीर्वाद असेल ना, आमचं कल्याणच कल्याण आहे. तुम्ही त्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल. आणि मी त्यांना ते परत दिलं. ती माळा आजींना दिली आणि ती मंगळसूत्राची वाटी आजोबांच्या हातात दिली. म्हटलं आजोबा तुम्ही ही वाटी आजीला द्या.
तर ते म्हणले नग नग. तो एक प्रामाणिकपणा होता त्यांच्यामध्ये. म्हटलं नाही द्या तुम्ही. ते दिली त्यांनी आणि दिल्यानंतर अ, त्यांना अश्रू आले थोडे. तर थोडं मी पण हे झालो की आता हे रडता का? तर त्यांना आहे ना त्यांच्या मुलाची आठवण आली होती जो वारलेला आहे आणि दुसरा मुलगा जो आहे ना तो खूप पितो म्हणून त्यांनी घर सोडलेलं आहे. तर मी त्यांना म्हटलं की म्हणजे त्यांचं थोडंसं मी मन हे करण्यासाठी त्यांच्याशी थोडी मस्ती केली. म्हटलं आजी अ, आजोबा तुम्हाला जीव लावतात का? मग तुम्ही ते शेवटी पाहिलं असेल व्हिडिओमध्ये ते माझ्या हात अ, पाठीवरती अ, थाप देत आहे की आता माझं काय वय आहे का म्हणे. आणि मी आ- आजोबाला विचारलं तुमचं वय काय? ते म्हणले नव्वद आणि तीन. म्हटलं त्र्याण्णव. म्हटलं आजीचं वय काय? आजी म्हणल्या ऐंशी. म्हणे नाही नाही हिचं वय ऐंशी नाही आहे सत्तर आहे म्हणे. हां, तर मग अ, त्यांचं एक जुगलबंदी जी होती ना बोलण्याची ती खूप छान होती. त्यानंतर त्यांचं प्रेम विसरता येणार नाही आम्हाला असं होतं आणि आम्हाला शिकून गेलं की नवरा बायकोचं प्रेम काय असतं ते शिकून गेले ते. आणि प्रामाणिकपणा होता, त्यांना ते फ्रीमध्ये नको होतं. मग मी त्यांना म्हटलं की मी आजीकडनं दहा रुपये घेतो, आजोबाकडनं दहा रुपये घेतो, असे वीस रुपये मी सांभाळून ठेवते. ते म्हणजे ठेवा ठेवा, माझा आशीर्वाद तुम्हाला खूप लागणार आहे आणि बघा तुम्ही खूप लागेल. आणि मग चहा पिले आणि गेले.
अशा प्रकारचा हा घटनाक्रम जो होता तो यांनी आपल्याला सविस्तर सांगितलाय. काही दिवसापूर्वीच एक घटना अशीच व्हायरल झाली होती की मध्य प्रदेशमधील राजा आणि सोनम यांचा जो अ, एक व्हिडिओ होता. तर खरं तर या व्हिडिओमधून सनी असेल किंवा ते त्यांनी जो व्हिडिओ टाकला न- त्यांच्या इंस्टाग्राम प्रोफाईलला, त्यातून एक अ, नवरा बायकोचं प्रेम कसं असायला पाहिजे याचं एक मूर्तिमंत उदाहरण अ, त्या व्हिडिओमधून आपल्याला बघायला मिळालं. या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.